आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. Welcome to my channel. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग फ्रॉम MALAD. आत्ता आपण निघत आहोत आपल्या एक असा सफरला, म्हणजे आपला गावच आहे अलिबाग. अलिबागला चाललोय आपण. सो ॲडव्हान्स म्हणजे असं सफर असा आहे की आपल्याला हा प्रवास वन डे रिटर्नमध्ये करायचा आहे वाया फेरी बोट. आपल्याला असं करायचं होतं, पण आपल्याला काही कारणास्तव जमत नव्हतं. आपल्याला म्हणजे प्रत्येक गोष्टी काही ना काही अडचणी वेळी अडचणी यायच्या, पण आज असं झालं नाही. आज माझ्या मामाने, तुम्हाला मामाची पण नंतर ओळख करून देईन मी पुढे, तो आपल्याला भेटतोय भाऊच्या धक्क्याला. तो ठाण्यावरनं येतोय आणि मी इथून निघतोय. तो ऑलरेडी निघाला आहे, आपण पण आता निघालोय. बघूया, आपल्याला पण एक तासाभरात पोहोचायचं आहे तिकडे, पण आपल्याला आठ वाजताची बोट पकडायची आहे. सो विषय असा आहे की आपलं अलिबागला चाललोय आज फिरायला. थोडंसं अलिबाग पण एक्सप्लोअर करूया, कारण अलिबागचा मेन एरिया आहे, तुम्ही पण फक्त मेन बीचच तुम्हाला माहिती असेल. सो आज आपण अशा ठिकाणी चाललोय, इकडे दोन तीन बीचेस एक्स्ट्रा आहेत आपल्याकडे. सो म्हणजे किहीम बीच झाला तुमचा, तो आपला मेन वरसोली बीच झाला, अलिबागचा बीच झाला. असा काहीसा थोडासा प्लॅनिंग आहे आपला. आणि मग काही थोडी आपल्याला खरेदी पण करायची आहे. बघूया काय असेल ते, तुम्हाला सगळे अपडेट्स प्रॉपर देत जाईल. सो स्टे ट्यून, अजिबात स्किप नका करू नका हा व्हिडिओ. हा, मी तुम्हाला नंतर माझ्या मामाची ओळख करून देतो. आता आपण फेरी बोटच्या इथं चाललोय. सो आता आपण डायरेक्ट भेटूया भाऊच्या धक्क्यावर. मॉर्निंग मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे भाऊचा धक्का. आपल्याला आता थोड्या वेळात बोट बोटीमध्ये चढायची आहे गाडी. तसं तुम्हाला लास्ट टाइम पण बोललो होतो. लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की सुमितसोबत आपण गेलो होतो फिरायला, पण त्यावेळी आपल्याला चालवत नेलं न्यावं लागलं, कारण त्याला त्याची गाडी मोठी होती, या गाडीमध्ये ॲडजस्ट नाही होत. पण हरकत नाही, यावेळी आज आपण जसं मी मगाशी इंट्रोडक्शनमध्ये बोललेलो की आपला मामासोबत आहे. सो मामा, येस, जरा इकडे फेसमध्ये व्हावा. हा आपला मामा आहे.
हाय फ्रेंड्स,
तुम्हाला दिसत असेल की आमच्या वयामध्ये जास्त फरक नसेल, हा फार फार तर पाच सहा वर्षाचा फरक असेल, पण हा माझा रिलेशनमध्ये मामाच लागतो. सो असं काहीसं आहे. आजचा फुल फन आहे, वन डे रिटर्न आहे. काय मामा, मजा येणार ना भाई?
मस्त मजा एकदम.
बस हीच मजा करायची आपल्याला. यायचं वन डे रिटर्न. जे जे प्लॅनिंग आहे, काय काय कुठे कुठे जायचे, कुठे कुठे स्पॉट्स घ्यायचे, आपण ते तुम्हाला अप टू डेट तुम्हाला राहत जाऊ. कंटिन्यू बघा व्हिडिओ, अजिबात स्किप करू नका. ओके, सो चलो आता बोटीची वाट.
हॅलो, अशा प्रकारे आपली गाडी लोड होत आहे बोटीमध्ये. प्रॉब्लेम झाला टॉप बॉक्समुळे, थोडासा इश्यू झाला, पण काय हरकत नाही. आपला जे आहेत चांगले माणसं एकदम व्यवस्थित काम पच्चीस करून टाकतायत आपल्या गाडीचं, आपल्या भावाच्या मित्राच्या गाडीचं. अरे शाबास, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. एक नंबर, एक नंबर, नंबर आहे आपल्या गाडीचा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हां चलो, थोडा इश्यू झाला मित्रांनो, हरकत नाही, आता लक्षात नाही आलं. व्यवस्थित करतात लोक, अजिबात हे नाही. ते बरोबर असं बांधतात वरती छानपैकी आणि असं गाडी चढवतात. आता बघून घ्या तुम्ही, तुम्ही पण कधी या रस्त्याने आलात तर तुम्ही असाही येऊ शकता. हा ट्रॅव्हलिंग पण खूप छान आहे. तुमचं जवळजवळ पन्नास किलोमीटरचा अंतर वाचतं मित्रांनो, जर तुम्ही मुंबईवरनं किंवा MALADवरनं निघत असाल तर.
काय मामा सेफ के नाही? <laughs> आपली गाडी पण आहे सेफ सेफ. हम्म व्यवस्थित एकदम टाईट आहे, टेन्शन नाही. हो प्रकारे वेल अँड सेट गुडमध्ये झालेली आहे आपली गाडी सेट. हां, सो चला मित्रांनो, आता पुढे तुम्हाला डायरेक्ट भेटूया खाली. आपण जिथे आपली जेव्हा बोट चालू होईल तेव्हा तुम्हाला मी पुढे एक दाखवीन पुढचा सीन.
तर आपला बोटीचा सफर सुरुवात झालेला आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो काही मस्तपैकी नजारे. हे बघा, असे काहीसे आताचे नजारे आहे. एन्जॉय करा तुम्ही व्ह्यू. थोड्या वेळाने आपण वर जाऊन बाकीचा पण व्ह्यू काढून घेऊ. मला मी दाखवेन, प्रॉपर प्रयत्न करेन दाखवायचा. हे बघा आपली मुंबई, हिला आपण टाटा बोलतोय आता आणि welcome रेवससाठी आपण welcome बोलतोय. हा इथून पुढे रेवस आहे. खूप लांब आहे मित्रांनो, नाही म्हटलं तरी किलोमीटर वाईज जवळजवळ पन्नास चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. सो असं काहीसं आहे. गर्दी बघा मित्रांनो, आज जरा भरपूर संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आज. सो हा बघा इकडे मामा आहे आपला. इकडे आलो आहे सनरूफवरती. जसं मला मगाशी बोललो होतं आपण सनरूफमध्ये मगाशी थोड्या वेळ देऊ बोललो गाडी दाखवायला तुम्हाला. हे बघा, ह्या सगळ्या प्रकारचे लॉक करतात गाड्या रश्या वगैरे लावून फुल सेफ्टीने. आणि ते छानपैकी अशा सगळ्या गाड्या लॉक केल्यात. असं आहे काहीसा आत्ताचा विषय. आणि आता आपण साधारण अजून एक तासाभरात किंवा अर्ध्या तासात वगैरे पोहोचू साधारण. सगळं अपडेट. गाडी भरपूर हलते मित्रांनो, डेंजर काम आहे सगळं. अशा प्रकारे मित्रांनो आपण रेवसला पोहोचलेलो आहे. एक्झॅक्टली आपण आता साडेनऊला रेवसला पोहोचतोय. आपली गाडी अनलोड होताना तुम्हाला एक जे शूट दाखवेन, लास्ट टाइम जसं दाखवलेलं तसं. सो असं कसं आहे बघूया आता कसं असेल, किंवा कसं अनलोड करते ते पण तुम्हाला दाखवेन प्रॉपर सेफली. अशा प्रकारे आता आपली गाडी अनलोड होत आहे, तुम्ही बघू शकता. चालू आहे आपल्या गाडीचं अनलोडिंग. पाठोपाठ आपल्या सिद्धेश मामाची गाडी पण अनलोड करणार आहेत. तसेच बाकीच्या गाड्या पण अशा अनलोड केल्या आहेत, तर आपली गाडी पण अनलोड करत आहेत. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, आरामशीर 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 या भाई, आरामशीर रे बा. चला चला ठेवा तिथंच. सगळे सेफली आपली गाडी अनलोड झालेली आहे. आता मामाची गाडी पण येईल, मग आपण पुढे डायरेक्ट निघणार आहे अलिबागसाठी. हां हां घेतो घेतो. अलिबागसाठी निघणार आहे आपली गाडी पुढे डायरेक्ट. आता अलिबागला जायचं आहे. अलिबागवरून आपण थोडे बरेच ठिकाणी फिरायला जाणार आहे आपण. सो असं आहे. आता मामाची गाडी येईल, मग आपण निघूया सोबत. गुड आफ्टरनून मित्रांनो, अलिबागमध्ये आपण पोचलेलो आहे आता. आपल्याला आता दुपारचे वाजलेत साधारण साडेबारा, नाही साडे अकरा झालेत आपल्याला दुपारचे, सॉरी. सो विषय असा झाला आहे की भयंकर ऊन आहे, भयंकर तप्त ऊन आहे आणि आता असं कुठेतरी आपल्याला शांतपणे असं रिलॅक्स करायचं आहे, थोडंसं चिल मारायचं आहे. सो त्याच्यासाठी आपल्याला इथे एक जागा मिळाली आहे, म्हणजे तिकडे समोर हा बीच आहे, हा बीचचा एरिया आहे. मी तुम्हाला पुढचा पण दाखवेन नंतर. आणि इथे एक विरंगुळा बाग म्हणून एक या साईडला आहे, तुम्हाला दिसत असेल तिथे आपण जाणार आहोत. साधारण ह्या एरियात आहे. तर तिकडे आपण जाऊन थोडंसं रिलॅक्समध्ये तिथं आपण आपली मॅट वगैरे आणली आहे, तर मॅट वगैरे आणून मस्तपैकी त्याच्यावरती आपण हे करणार आहोत, चिल मारणार आहोत. सो असं काहीसं आहे आत्ताचा विषय. नंतर आपल्याला जायचं आहे वर्सोली बीचवरती, तिथे सुद्धा थोडासा आपल्याला रिलॅक्स करायचं आहे आणि नंतर आपण तिथून डायरेक्ट किहीम बीचवरती जाणार आहे. सो असं काही आजचा आजचा प्लॅन आहे. सो बघूया आता कसं होतं आहे. सो चलो, मामा पण जरा गेला आहे तिकडे, येईल थोड्या वेळात. सो हा अलिबागला आपण आता म्हणजे मगाशीच आलेलो, आता थोडं आपण रेस्ट केला, थोडं बीचची एन्जॉयमेंट केली. सो आता आपण इथून निघतोय, कारण आपल्याला आता वर्सोलीवरतीला पण जायचं आहे. तर तुम्ही मी तुम्हाला गर्दी दाखवतो मित्रांनो, भयंकर गर्दी. आम्ही दुसऱ्या अँगलला होतो, अशी काहीशी गर्दी आहे इथे आता तुम्ही बघू शकता, भयंकर गर्दी आहे, भयंकर म्हणजे हे आहे, लोक भरपूर आले. तर संडे आहे, साहजिकच आहे, आम्हाला संडे एवढी गर्दी असू शकतेच. सो येस, असं काहीसं आहे आताचा विषय. तर आपल्याला इथून सरळ निघायचं आहे आपल्याला वर्सोली. वर्सोलीला जर नाही जाता आलं काही कारणास्तव तर आपण डायरेक्ट मग किहीम बीचवर जाऊ. मग किहीमवरती मित्रांनो अशीच गर्दी असेल एक्सपेक्टेड आहे, कारण आज संडे आहे. So तर मग आता आपण निघूया आणि Direct भेटूया पुढच्या डेस्टिनेशनला, पुढच्या म्हणजे स्पॉटला.
Battery is now going below fifty percent right now.
मित्रांनो आता आपण आजीकडनं आंबे घेतलेत, म्हणजे मी नाही घेतलेत, आपल्या मामाने घेतलेत. आता आपल्याला इथून सरळ निघायचं आहे किहीमसाठी. आपला वर्सोलीचा प्लॅन आपण ड्रॉप केला, कारण आपल्या आता दीड वाजलेत, आपल्याला पुढे आपल्याला भरपूर प्लॅन्स आहेत. म्हणजे प्लॅन नाही, किहीमवरून आपण डायरेक्ट घरीच निघणार आहे. सो असं काहीसं आहे. आता आपण डायरेक्ट किहीमसाठी निघतोय. किहीममध्ये आपण काहीतरी नाश्ता टाईप असं म्हणजे हेवी काहीतरी खाऊया, दुपारचं जेवण होऊन जाईल तिकडे आपलं. मग तिथून आपण सरळ निघणार आहे डायरेक्ट आपल्या रेवससाठी. सो असं काही आताचं आहे. चला मावशी येतो. सिस फेस, म्हणजे मावशीची फेस खरंच स्माईल खूप छान आहे. चल मामा निघूया. तर चला आता आपण इथून निघतोय. सो आता पुढे आपण डायरेक्ट भेटणार आहोत डायरेक्ट मे बी किहीमलाच. जसं मी तुम्हाला मागाशी आत्ताच बोललो की आपण किहीमलाच चाललोय. आपल्याला वर्सोलीचा प्लॅन जायचा होता, पण आता वर्सोलीचा प्लॅन आपल्याला ड्रॉप करावा लागतोय ड्यू टू टाईम, कारण जसं मी आताच बोललो की वेळ ऑलरेडी भरपूर झाला आहे, लेट झाला आपल्याला निघायला इथून. पण एनिवेज जसं बघायला गेलं टायमिंग सगळं म्हणजे आहे, टायमिंगच्या हिशोबात प्लॅनिंगप्रमाणे चाललं आहे सगळं. तर ओके, तो चलो मिलते हैं डायरेक्ट किहीम में. गुड आफ्टरनून मित्रांनो. सो आता वाजले आहेत, बाबा वाजले किती आता? सा- दीड दोन आला ना काहीतरी, दोन दोन वाजले आहेत एकदम एक्झॅक्टली. आता आपण किहीमवरती आलो. इकडे थोडंसं आपण चायनीजचा आपण ऑर्डर दिली आहे. तर आता आपण जरा किहीमची थोडीशी एन्जॉयमेंट, थोडी मज्जा घेऊया जरा किहीमवरती. पण मित्रांनो, जसं मी मगाशी बोललो होतो, भयंकर गर्दी आहे, भयंकर गर्दी म्हणजे खूप गर्दी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, छान गर्दी आहे एकदम. गर्दी पण आहे पण एवढी नाही आहे जेवढी अलिबागला होती. तुम्ही मगाशी बघितलं असेल अलिबागचा तो व्हिडिओ. आता एवढी गर्दी नाही आहे, पण संध्याकाळी भयंकर गर्दी होणार आहे, कारण आज संडे आहे. लोकांचा इथे लोक इथे लिटरली स्टेला येतात मित्रांनो. खरंच खूप छान आहे. मिनी गोवा बोलतात अलिबागला, ते उगाच नाही. अलिबाग, मुरुड या पट्ट्याला खरंच ज्यांना गोव्याचं बजेट नाही आहे ते अलिबागला नक्कीच येऊ शकतात. जवळच्या जवळ आहे, बीच आहे बाजूला, खाना पिना सब कुछ है. असं छानपैकी नजारे आहे तिकडे बघण्यासारखे. सो असं कायचं आहे आताचा, आपण नजारा एन्जॉय करूया. बाकी नंतर मग पुढे डायरेक्ट तुम्हाला बोटीवरती भेटतो, कारण कसं आहे, आता आपल्याला थोडा नाश्ता पाणी करायचं आहे, जेवण करायचं आहे. हेवी आपलं जेवण नाही झालेलं आहे, तर आता आपण जेवणार आहे छानपैकी आणि जेवण झालं की मग आपण पुढे बोट आपल्या रेवसला निघायचं आहे बोटीवरती. सो असा आजचा दिवस आहे. तर बघूया बोटीवरती तुम्हाला मी परत एकदा दाखवीन मग बोटीनंतर.
मित्रांनो, आता आपण आलोय रेवसला. आता आपण चाललोय आपला बोटीचा प्रवास. तुम्ही ह्या एकदा बघून घ्या. इथे मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवीन याचा, तुम्ही पॉज करून बघू शकता टायमिंग यांची सगळ्यांची. चला, आता आपल्याला निघायचं आहे आता इथून पुढे आपला डायरेक्ट आता मुंबईला भेटूया. तर वेळ मिळाली तर, नाही तर मग हा मुंबईला भेटूया आपण. चला, नाही मुंबईला भेटूया.
आपण रेवसला पोहोचलोय. सो आता आपल्याला इथून दीड तासात मुंबईला जायचं आहे बोटीनेच. आपली ही गाडी आणि जसं आलो तसं त्या पद्धतीने आपण चाललो आहे. जाताना तीनशे रुपयाचा खर्च आहे, म्हणजे तीनशे रुपये जाऊन तीनशे रुपये येऊन असं सहाशे रुपयाचा टोटल खर्च होतो.
गाडी आपली गाडी इथे पॅक होत आहे व्यवस्थित, एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने, व्यवस्थित एकदम टाईट पॅक. नाही बोट हल्ली विल्ली तर प्रॉब्लेम नको व्हायला मित्रांनो, असा सगळा प्रॉब्लेम आहे आताचा. सो आता आपल्या इथून मुंबईला निघायचं आणि मुंबईला आपण डायरेक्ट आपण घरी जाणार आहे. सो सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण अं, छानपैकी सिद्धेशसोबत एन्जॉयमेंट केली आहे. सो येस, मुंबईला गेल्यावरती फ्री शूटिंग काढता येणार नाही, कारण आपण घरी जाणार आहे. ऑलरेडी भरपूर आपण टायर्ड झाले आहोत. सो त्याबद्दल क्षमा. सो चलो, बाय बाय. मिरजकरांचा निखिल सायनिंग आउट.